बसवादी प्रमथगण मन्मथादी शिवसंतगण जवळ समस्त दार्शनिकांना स्मरण करून आज वेळ येथे लिंगैक्य बालतपस्वी सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महाराजांचे संकल्प पूर्तीनिमित्त रथोत्सव सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असून तुम्हा सर्वांना दर्शन आशीर्वाद देण्याकरिता उपस्थित असलेले शिखर शिंगणापूर मठ संस्थानचे राजगुरू षटस्थल ब्रह्मे सिद्धलिंग शिवाचार्य महाराज आणि अंबाजोगाई मठाचे श्री षडस्थल ब्रह्मे शंभूलिंग शिवाचार्य महाराज, देवणी संस्थान मठाचे सिद्धलिंग शिवाचार्य महाराज आणि बागळू मठाचे नामदेव महाराज आणि दत्त संस्थानचे आपले अविनाशपुरी सर्व संत महंत गुरुमुलींना अभिवादन प्रणाम करून उपस्थित सर्व बेळू गावातील सद्भक्त मंडळी, पंचक्रोशीत आले सद्भक्त मंडळी, ज्येष्ठ प्रतिष्ठित मंडळी, माता भगिनी, माता, फक्त एक 5-5 मिनिट सगळ्यांना मी बोलण्यासाठी सांगणार आहे. लेकरांना थोडे आवरा, वातावरण गडबड करू लागलं तुम्ही गडबड करू नका, कारण आता कितीही गडबड केली तरी घरी जाता येणार नाही, तुम्हाला 2 तास थांबावंच लागते, कारण तुम्हाला आता सोडणार नाही, कारण महाप्रसाद तयार झालेली आहे आणि गुरुमाऊलीच्या आशीर्वादानं आनंदानं रथोत्सव सोहळा पार पडला. आता धर्मोपदेश म्हणून उपस्थित गुरुमाऊलीने लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र महाराजांचे सहवासात असलेले शिखर शिंगणापूरके महाराज म्हणजे माझा पट्टाभिषेकाचे गुरु, आज त्यांनी खास करून त्यांना आग्रह करून मी आज इथं बोलून घेतलेले आहे, कारण लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र महाराजांचे सहवासमध्ये त्यांनी जवळजवळ 5-6 वर्ष सुरुवात होते. पटगी मठामध्ये सहपाठी असलेले महाराज आल्यानंतर मी महाराजांना वारंवार सांगत होतो, महाराजांनी आयुष्यभर त्यांनी मौन केले शेवटच्या टप्प्यामध्ये. त्यांचे एकच कारण होतं की माझा संकल्प आहे रथोत्सव सोहळा पार पडायचा, रथ करायचा, रथ करायचा. मग त्याकरिताही सुद्धा महाराजांनी खूप त्यांना सांगितले होते, मौन सोडा तुम्ही, रथ असा नाही अशी करा. म्हणजे त्या त्या वेळामध्ये महाराजांचे सहवास कसं घडलं असे अनेक विचार आज तुमच्यासमोर त्यांनी मांडणार आहे. आणि त्याचबरोबर रथोत्सव का केला पाहिजे, रथोत्सवाचं माहिती पूर्णपणे देणारे अंबाजोगाईचे महाराज आहेत, कारण कर्नाटकमध्ये प्रत्येक मठाला मंदिराला रथ आहे आणि तो सायंकाळी रथोत्सव सोहळा कंपल्सरी होतो.
कालच या कलबुर्गी जिल्ह्याला, गुलबर्गा जिल्ह्यातलं महामहिम म्हणजे आपल्याकडलं कसं संत शिरोमणी मन्मथ मौली आपण मानतो, तसं या उत्तर कर्नाटकातलं जे काही महामहिम आहे तो म्हणजे शरण बसवेश्वर, म्हणजे शिष्यांना सोबत घेऊन अन्नदासोह हजारो वर्षापासून चालावं त्या दृष्टीनं स्वतः त्यांनी सर्व काही सोडून शिष्यांचे घरे असून ते दासोह परंपरा चालू केलेले शरण बसवेश्वरांचे देखील कालच रथोत्सव सोहळा संपन्न झाला. मग लक्षात घ्या, एवढा जे काही त्या शरण बसवेश्वराचे रथोत्सव झाल्यानंतर या संपूर्ण कर्नाटकभरामध्ये अनेक गावागावामध्ये यात्रा भरत जातो, त्या त्या ठिकाणी रथोत्सव सोहळा होतो. त्याच अनुषंगानं शरण बसवेश्वराचे रथोत्सव झाल्यानंतर आपली गुरुमौलीचे रथोत्सव आज संपन्न झालेली आहे. मग अशी एक चांगला योग असताना त्या सर्व माहिती आपल्याला अंबाजोगाईचे महाराज सांगणार आहेत. म्हणून जास्त वेळ न बोलता लाईट आलेली आहेत, वादळ थोडं पुढे सरकलेले आहेत, फक्त इथं बसलेले तुम्ही घाई गडबड न करता शांत बसा, कारण विश्वेश्वर महादेव मंदिराचे जे काही आपला हा प्रांगण आहे फार सुंदर आहे, इथं तुमचे काही गडबड गडबड काही होणार नाही, म्हणून शांत बसा. आणि इथे समोर थांबले तुम्ही थोडं बसून घ्या, पाटील बसून घ्या, आणि कुठं कुठं तुम्ही उभा टाकले तर बसावर, कारण एक तासभर आपला हा कार्यक्रम चालणार आहे. म्हणून प्रथमतः मी अंबाजोगाई मठ संस्थानचे षटस्थल ब्रह्मे शंभूलिंग शिवाचार्य महाराजांना विनंती करतो की आपण सर्व सद्भक्तांना आशीर्वचन द्यावे.
जगदादी जगद्गुरु आदि रेणुकादि पंचाचार्य संत श्री मन्मथ माऊली बसवादी प्रमथ सद्गुरु शंभुलिंग स्वामी समाधीस भक्तिपूर्वक स्मरण करून इळी गावाचा बिळी गावाचा या ग्रामामध्ये सद्गुरु लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महाराजांचा सतसंकल्पातून आज त्यांच्या पुण्यस्मरणोत्सव या निमित्ताने आजच्या या शुभ संदर्भामध्ये तुम्हा सर्वांना या रथोत्सवाचं या मुख्य स्वरूपाने म्हणजे संकल्प करून गेलेला, पुन्हा तो संकल्प पूर्ण केलेला परमपूज्य आत्मीय षटस्थल प्रमेय Dr Virupaksh Shivacharya Maharaj मुखेडकर यांना वंदन करतो. तसेच शिखर शिंगणापूरचे परमपूज्य सिद्धलिंग शिवाचार्य महाराज यांना वंदन करतो. आणि तसेच देवणीचे परमपूज्य सिद्धलिंग शिवाचार्य महाराज यांनाही वंदन करतो. आणि आज नामदेव महाराज आणि अनेक संतगणांना या पवित्र सदरात स्मरण करतो. आणि उपस्थित मातृवृंद, सद्भक्तवृंद, बेळी गावाचे या सर्व कार्यक्रमाचा आयोजित केलेले रथोत्सवाचा अत्यंत सुंदर रीतीने सजावट करून सुंदर रीतीने अत्यंत समाधानाने आता रथोत्सव पार पडून घेतलेले सर्व युवक मंडळ आहे, सद्भक्त वृंद आहे, मातृवृंद आहे, तुम्हा सर्वांच्या अंतर आत्मामध्ये प्रज्वलित ज्योतिषी परमात्म्यास शरणु शरणार्थी. आता तुम्ही रथोत्सव या किती वर्षाचा आचरण करत आहोत? 8 वर्ष पदार्पण झालेलं आहे. आपण सिद्धयोगी शिवाचार्य महाराजांनी तो संकल्प होता आणि तोच 8 वर्ष आणि 7 वर्षाच्या पूर्वी आपण सर्वांनी संकल्प केला आणि रथोत्सव करायचा निर्णय केलेला आहे. आणि खरोखर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे कालचा दिवस जर बघितल्यानंतर तो शरणबसवेश्वरांना पाहिला तर दोन्ही मूर्ती सारखंच आहे. कारण कसं गुरु आणि डावे बाजूला शिष्य आहे आणि त्या गावामध्ये त्या परंपरामध्ये आणि असे आहे दासोह मूर्ती म्हणून तरी ख्याती झालेला आहे. आणि तो कालचा दिवस झाला तो रंगपंचमी आहे. कालचा दिवस आज षष्ठी म्हणून आज तुम्ही काय आहे रंगपंचमी झाले, दुसऱ्या दिवशी आपण या रथोत्सव तुम्ही सुरुवात केलेला आहे. आणि रथोत्सव करायचा उद्देश काय आहे मी पाहिला तर तुम्ही पुढे ओढू लागलेला आहे, मागचे काही लोकांनी मागे ओढू लागलेला आहे. परंतु याचा अर्थ असा आहे मूर्ती ओढल्यानंतर तो अंगावरही जाऊ नये आणि दमानं जायला पाहिजे म्हणून पाठीमागे खिचून खिचून आपण वडत असता. आणि घोंगडी घेतलेलं होता खांद्यावर, तुम्हाला माहिती आहे ना, ज्या वेळेला शेतामध्ये आम्ही काय करत असतो, ज्या वेळेला धान्य आलं, ज्वारीचं धान्य आलं, त्यावेळेला पांडव म्हणून 5 दगडाचा आम्ही करून त्याच्यावर घोंगडी करून मुक्यानं न बोलता सगळीकडे तो अन्न टाकून शिंतरून येत असतात. आणि येताना काही न बोलता तिथं पांडवांना दर्शन करतात, साष्टांग घालतात आणि त्यांच्या पाठीमागे दोन्ही हातामध्ये आणि त्यांना प्रसाद देतात आणि कुठेही न करता त्यांनी असेच उठून उभा राहावं लागतं. असे ही परंपरा आहे. म्हणजे या घोंगडीचा अर्थ असा आहे तो पवित्र आहे. घोंगडी कितीही जर घाण झाल्यानंतर तो गुरु महाराज कोणी जर आल्यानंतर तो घरामध्ये अगोदर सतरंजी काही कुत्री कपडे काही काही नव्हतं, तो रेशमी कपडे काही नव्हता, परंतु प्रत्येकाच्या घरामध्ये घोंगडी राहिलंच पाहिजे. कारण तो घोंगडी टाकल्याबरोबर तो पवित्र असतात, शुभ्र असतात, स्वच्छता असतात, म्हणून तो घोंगडी घरामध्ये नेहमी पूजासाठी योग्य रीती आहे म्हणून वापरत होता. आणि अशी रीतीनं शुभ्र असलेला आणि स्वच्छ असलेला घोंगडी मी घेतलेला आहे म्हणून त्या अवतीभोवतीला स्वच्छ ठेवायचा, रथोत्सवाचा स्वच्छता ठेवायचा, गाव स्वच्छता ठेवायचा. असू द्या, एका गावामध्ये आम्ही गेलतो, एका गावात लातूर जिल्ह्यामध्ये गावात गेलतो. कारण तुम्ही इथं सगळे सरपंच आहे, उपसरपंच आहे, तुम्ही सगळे जे ग्रामपंचायती सगळे लोक तिथं आहेत, आहेत त्यांनी हात उचलत बघा, आहेत आपलं म्हणजे ते आता सूत्रसंचालन करणारे काय नव्हतं सुनील आणि गेल्या वर्षी फार सुंदर रीतीने करत होते, आम्ही पाहिलो. आणि या सगळ्यांनी काय आहे, दावतपूर म्हणून एक गाव आहे, त्या गावाला आदर्श गाव म्हणून त्यांना एक त्यांना बक्षीस आलेलं आहे. आणि तो कशी आहे म्हणजे प्रत्येक घरासमोर एक एक नाही चार चार वृक्ष आहे. आंब्याचं झाड प्रत्येकाच्या घरासमोर आहे. आणि एका घरात गेलो तर ते आंब्याचं झाड डोक्याला लागू लागलं. आणि आमचं जर काही असे जर आंब्या लागलं तर ते एकही राहत नाही, ते खायला सोडून मिळत नाही आम्हाला, असे होत असतात. परंतु त्यांच्या घरासमोर, प्रत्येकाच्या घरासमोर आंब्याचं झाड आहे, नारळाचं झाड आहे आणि एकही तिथं नाली नाही. बिना नालीचा आणि सोस खड्डावर कुठं जातात पाणी सुद्धा पत्ता लागत नाही आणि त्या गावामध्ये एकही डास नाहीये. म्हणून असे एवढी स्वच्छ आणि प्रत्येकाच्या घरासमोर फुलाचं झाड आहे, वृक्ष आहे, अशी रीतीनं गाव आहे. त्याला गावाला आणि चांगल्या रीतीने एक बक्षीस आला. सांगायचं तात्पर्य काय म्हणजे प्रयत्न करावं लागतात. या रथोत्सवाचं निमित्त स्वच्छता आणि अवतीभोवती गवत नसलं पाहिजे. गेल्या वर्षी आम्ही पाहिलं दगडात चालता येत नव्हता आणि या वर्षी येऊन बघितलं तर तिथून दिसू लागलं तर गट्टू आहे, म्हणजे हेच आदर्श म्हणावं लागलं आम्हाला, आणखीन काय पाहिजे आहे. गेल्या वर्षी आम्हाला इथं चालता आलं नाही, काही नाही, अशी रीतीने होत आहे. आणि या वर्षी बघितलं तर तो गट्टू टाकला आणि एवढे स्वच्छ झाला. आणि म्हणूनच सांगायचं तात्पर्य आहे, या रथा सगळे मिळूनच ओढायचं असतात. याचा अर्थ आहे गावातील लोकांचे मन एक असलं पाहिजे. म्हणून मन जर एक असलं तर सगळ्यांनी म्हणून एक जोटीनं ओढला तो रथ निघतात, नाही तर रथ निघत नाहीये. म्हणूनच रथाचा उत्सवाचा एक उद्देश काय आहे, तुमच्या सगळ्यांची गावातील सर्वांचा विचार, स्त्री असो पुरुष असो, कोणी पंचायतीचे मेंबर असो, कोणी असो, त्यांचा मन एक असेल तो गाव पुढे आल्याशिवाय आणि ख्याती झाल्याशिवाय राहणार नाही. हे संकल्प तुम्ही करायला पाहिजे. आणि पुढच्या वर्षी संकल्प करणार म्हणजे करणार. प्रत्येकाच्या घरासमोर एक एक वृक्ष लावायलाच पाहिजे आणि तो स्वच्छता ठेवायलाच पाहिजे. आणि छोटा गाव आहे तुमचं, उंच याच्यावर आहे आणि अत्यंत चांगल्या रीतीने आहे, म्हणून तो सोल बांधत असतात. सोल बांधायचा उद्देश काय आहे? सोल असे तयार केले नाहीये, एका धागा नाहीये, पोटी लावून लावून लावूनच तो एक मोठा सोल झालेला आहे. त्याच्यात एकही लांब ते लांब नाहीये, मोठी लावूनच एवढा मोठा केला नाही. याचा अर्थ आहे सगळ्या मिळून जसं आम्ही वडत असतात तेही सुद्धा पोटी लावूनच सोल बनलेला आहे. तो सोल धरून आम्ही वडत असतात आणि त्याच्या खाली तुम्ही नारळ ठेवलं आणि नारळ ठेवायचं नाही बरं का, त्याच्या खाली भोपळा ठेवला पाहिजे. भोपळा, भोपळा कशासाठी ठेवतो माहितीये का? भोपळ्याचा अर्थ आहे, भोपळा जर खाल्ल्यानंतर काय होणार माहितीये? वायतळ आहे, वायतळ. भोपळा कशासाठी? वायतळ आहे खाल्ल्यानंतर. म्हणून त्याचा काय करतात म्हणजे उद्देश आहे तो चाकाचा खाली ठेवतात. हे वायतळ आज नंज जे खाल्ल्यानंतर माणसाला त्रास होत असतात, तसे रीतीनं आम्ही आजच्या दिवस तुला खाली टाकतो, आमच्या गावाला कोणतंही नंज कोणतेही वायतळ येऊ नये म्हणून त्याचा पायाखाली टाकून आणि रथोत्सव ओढत असतात. आणि अशी रीतीनं आहे दिवा आणलेलं होतं तुम्ही आणि एवढ्या चांगल्या रीतीनं डोक्यावर घेऊन ते कुठेही न वेचता आणि त्यांना एकदा दोनदा तीनदा उतरला आणि त्याचा नजर काढला. ही नजर लागू नये म्हणूनच पुन्हा हा कलश वरी चढवत असतात. हे कळसाचा उद्देश आहे गावाचा आमच्या कीर्ती अत्यंत उज्ज्वल भविष्यामध्ये आणि असे रीतीने उत्तर उत्तर या रीती या दिवशी लेकी माताने यायला पाहिजे बरं का. तुम्हाला पुढच्या वर्षी या संकल्प या रथोत्सवामध्ये तुम्ही संकल्प करा. कोणाला जर लेकरू नाहीये, कोणाला काही काही किती दिवस वर्ष 12 वर्ष नाही झालं तर त्यांनी जर संकल्प केले या रथोत्सवामध्ये येऊन मी भाग घेतो, मी रथ वडतो, रथ वडल्याशिवाय मी जेवण करत नाही. काही लोक संध्याकाळचे आज पोळी पुरणाचा पोळी करतात. तुम्ही काय केलं माहिती नाही आम्हाला. आम्ही तर पुरणाचा पोळी जेवलं बरं का. आम्ही मठात आम्ही पुरणाचा पोळी जीव घातला, तूप म्हणे त्याच्यावर पुन्हा आणि चांगल्या रीतीने कडवलेलं तूप आणि पोळी आणि ते पुरणे पापड भजी सगळे, तोंडाला पाणी सुटलं होता. कारण असंही रीतीने खरं आजचा दिवस आणि तो करायलाच पाहिजे. नैवेद्य असतात, तो नैवेद्य तो पूर्णत्व होत असतात. त्याच्यासाठी हे सर्वांनी मिळून एक जुटून एक मनाने आणि रथोत्सव करायचा कार्य सिद्धयोगी शिवाचार्यांनी केलेला आहे. सिद्धयोगी शिवाचार्यांचे काय संकल्प होता, सगळ्यांनी एकत्र यावं इथं येऊन. कारण हे एवढं आहे, मला वाटलं इथं शाखा मठ आहे का असं वाटलं आम्हाला, कारण हे इथं शिष्यगण आहे. खऱ्या अर्थाने इथं अवतीभोवती काही थोडे लांब असेल काय असेल आणि महाराजांना इथं यायला लांब होत असेल काय असेल. आम्ही म्हणलो पुढच्या वर्षी इथं जेवायचं आणि तिथं दोन कार्यक्रम. हे कोण सांगितलं म्हणलं, तिथं खायचं आणि इथं ओरडायचं, हे काय आहे का तुमचं पद्धत? आणि तुम्हाला बोलवायला काय झालं महाराज लोकांनी इथं प्रसाद, महाराज आम्ही पुढच्या वर्षी आम्ही तिथं फक्त कार्यक्रम करा, जेवायला इथं या म्हणायला पाहिजे तुम्ही. आम्ही काही येत नाही का? येत होतो, परंतु तिथं झोपू दिलं नाही महाराज. निघा, चला उठा चला. एक एवढे आमचे दोन्हीकर महाराजांनी म्हणलं थोड्या तर झोपू दे भाऊ आम्हाला, तर पोळी खाऊ घातलं हे काय बरोबर नाही म्हणलं. पोळी खाऊ घातलं थोडं तर झोप व्हायला पाहिजे, मग तर बरं असतं. झोपू दिलं नाही, 4 वाजता उठवली, 4:30 तयार केली. नाही नाही म्हणले आमच्या तिथे लोकांनी काही आमच्या भक्त लोकांनी येऊन उन्हात थांबतात, तुम्ही इथं झोप घ्यायला का, चला म्हणले. कळस गिळस घेऊन इथं येऊन रोडला थांबतात, म्हणून आम्ही तुम्ही चला म्हणून आम्हाला पुढे घालून आणले. आणि आणलं तर आणलं. आणि इथं आल्यानंतर हे काय संकेत आहे बघा, तुम्हाला मी सांगतो.
गावामध्ये प्रवेश केले बरोबर आणि गाडीतून आम्हाला एसीतून उतरू वाटेना. महाराज म्हणले नाही अजून थोडं बघ. अहो शिंगणापूरचे महाराज म्हणलं तुम्ही खाली तर उतरू बघा, मधल्यापेक्षा बाहेर एवढे आनंद वाटायला म्हणलं, खूप थंड वातावरण आहे म्हणलं, बघितलं तर खरंच थंड वातावरण. आणि इथं आल्यानंतर हळूहळू इथं बघितल्यानंतर तुमतुर थेंब आम्ही यांच्या अंगावर पडले. हे काय संकेत नाही, शुभ संकेत आहे. हे काय आपल्याला पावसाचा थेंब पडलेला आहे, आम्हाला आज पवित्र केलेलं आहे, निर्मळ केलेलं आहे. आणि पुढच्या येणारे भविष्य तुम्हा सर्वांनी उत्तरोत्तर भविष्य चांगलं आहे, कारण हे पाऊस येणं उत्तम आहे. घरचा मुलगा जेवण करणं आणि पाऊस येणं म्हणजे सारखंच आहे. किती खाल्लं तर मी खाऊ द्यायचं म्हणतात, किती आले तर यावंच वाटतात, अशी रीतीने भावना आहे. म्हणूनच सांगायचं तात्पर्य एवढं सांगून आणि तुम्ही सर्वांनी मिळून एवढं चांगलं रीतीनं आणि पुढच्या वर्षी लेकमातांनी यायला पाहिजे बरं का. या गावातील जात्रा महोत्सव म्हणतात, याला बाईलेकी म्हणतात, ती बाईलेकी यायला पाहिजे, कारण या गावातील रथोत्सव म्हणजे जात्रा महोत्सव, याला स्वरूप आहे. सिद्धयोगी शिवाचार्यांच्या जात्रा महोत्सवाचा अत्यंत उत्तम रीतीनं उत्तरोत्तर व्हायला पाहिजे. हळूहळू म्हणजे 4, 5, 7 वर्षामध्ये एवढी रीतीनं चांगल्या रीतीनं वाढलेलं आहे, आणखीन चांगल्या रीतीनं याला स्वरूप आणा हे तुमच्या हातात आहे, आपल्या हातात नाही. म्हणून या रीतीनं स्वरूप आणायचं तात्पर्य तुमच्याकडे आहे, तो कर्तव्य म्हणून तुम्हाला सांगून माझ्या दोन शब्दाला विराम देतो. कारण कसं आहे, मला वाटलं हा लवकर काय वाजल, बाहेर बघितलं तर आम्हाला अवतार वाटतो, ते आम्हाला सत्कार करतात ते की म्हणून मी पळून आलो इथं मध्ये. आणि असे होऊ नये, कारण काय हे माईक वाल्यानं एक माणसं आणि माईक भाषण करणार एवढं जर सापडलं काय खरं नाही. कारण एका गावामध्ये असं झालं होतं, 1 तास बोलले, 3 तास बोललं आणि भाषणच सोडलं नाही. गावातील पाटील उठला, उठल्याबरोबर त्यांनी घरी जाऊन बंदूक आणलं, एवढं शोधायला सुरू केले त्यांनी, त्यांनी पुन्हा भाषणकारांनी भाषण संपवलं, त्यांच्या हातात बंदूक बघितलं नंतर मग काय म्हणलं, तुम्ही काय भाषण बंद केलं हो, तुम्ही चालू करा. नाही नाही, तुमच्या हातात बंदूक दिसायला म्हणून, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला ज्यांनी बोलवलं ना. आता बघा, आता अशी परिस्थिती होईल. आमचे गंगाधरपती काय कमिटी लोक इथं बसले खेडचा, महाराजांनी बोलवा बरोबर 4 वर्षाला आम्ही आलेलं बघितलं नाही, म्हणजे या वर्षी बोलवा म्हणल्यानंतर अशा परिस्थितीने त्यांना बंदूक ठेवलं नाही आणि अशी परिस्थिती होत नाही. परंतु तुम्हा सर्वांनी एवढंच सांगायचं मला, तुम्हाला तनु मना धनाने तुम्ही जे काही सेवा करतात तुम्हाला कधीही सिद्धयोगी शिवाचार्यांनी कधीही कमी करणार नाही. उत्तरोत्तर तुम्हाला आविरारोग्य भाग्य सगळं सद्बुद्धी कृपा करतात. म्हणून माझे दोन शब्द विराम करतो. शुभम भूयात.